टप्पा वाढ संदर्भात काही अद्ययावत माहिती समोर येत आहे. त्यासोबत सद्यस्थिती काय आहे टप्पावाढीची आणि शिक्षक समन्वय संघाची जी भूमिका आहे, जी भूमिका शिक्षक समन्वय संघाने मांडलेली आहे त्याची थोडक्यात माहिती आज आपण बघणार आहोत. वेगवेगळे जे शिक्षक आमदार आहे, पदवीधर आमदार, भावी पदवीधर आमदार, माजी माजी पदवीधर आमदार, शिक्षक आमदार या सर्वांकडूनच आता सातत्याने मंत्रालय स्तरावरती देखील पाठपुरावा केला जात आहे. वेगवेगळ्या संघटनेचे पदाधिकारी, शिक्षक समन्वय संघ या सर्वांकडूनच आता मंत्रालय स्तरावरती जी काही येणारी माहिती आहे ही सर्वांकडून एकंदरीत साम्य पाहायला मिळते. तर सध्या फाईल अर्थ खात्यामध्ये आहे आणि ही जी काही फाईल आहे ही शिक्षण विभागाकडून जी आलेली आहे, तर अर्थ खात्याला ज्या पद्धतीची माहिती या फाईलमध्ये पाहिजे होती तशी परिपूर्ण फाईल शिक्षण खात्याने बनवून अर्थ खात्याकडे दिलेली आहे. अर्थ खात्यामध्ये ती फाईल आहे आणि हे होत असताना आता ही फाईल येत्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये येणार का, तर याविषयी अनेक जे आजी माजी आणि भावी पदवीधर शिक्षक आमदार आहे यांच्याकडून एक वाक्यता येते की शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांच्यासोबत देखील माहिती घेण्यात आलेली आहे आणि मागच्या आठवड्यामध्ये सुद्धा उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांच्या समवेत देखील चर्चा झालेली होती. तर त्यांनी सुद्धा सांगितलं की येत्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा विषय आम्ही मार्गी लावणार आहोत, या विषयी आम्ही सकारात्मक आहोत. त्यामुळे <clears throat> एक शक्यता निर्माण झालेली आहे की येत्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ही फाईल मंत्रिमंडळाच्या बैठकीपुढे येऊ शकते. आता खात्रीलायक असं मात्र कुणीही अजून त्यावरती शिक्कामोर्तब झालेला नाहीये. आणि हे होत असतानाच काही पदवीधर शिक्षक आमदारांनी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी भेट दिलेली होती. त्यांनी देखील सांगितलं की पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही प्रचलित करता सुद्धा आणि शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर हे सुद्धा प्रचलितचा जो शासन निर्णय आहे त्या पद्धतीने कामकाजाचा जे आहे तर त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि हे होत असतानाच एकीकडे सर्वांनाच वाटते की पुढच्या मंत्रिमंडळामध्ये ही फाईल येऊ शकते, येईलच असं नाही, येऊ शकते असं एक शक्यता मात्र जास्त निर्माण झालेली आहे. सर्वांकडूनच त्याविषयी माहिती समोर येते. मात्र आता जेव्हा ही फाईल मंत्रिमंडळाच्या बैठकीपुढे येईल आणि आल्यानंतर त्याचा शासन निर्णय निर्गमित होईल आणि शासन निर्णय हा कसा असणार आहे आणि तो शिक्षकांना एक जून दोन हजार चोवीसपासून शिक्षकांच्या खात्यामध्ये पगार हा एक महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. तर याविषयी शिक्षक समन्वय संघाची देखील भूमिका स्पष्ट आहे. आज आझाद मैदान मुंबई या ठिकाणी प्रचंड पाऊस आज मुंबईमध्ये सुरू होता, तरी देखील शिक्षक समन्वय संघाचे जे समन्वयक आहे हे समन्वयक त्या ठिकाणी ठाण मांडून होते. भर पावसामध्ये सुद्धा आझाद मैदान शिक्षक समन्वय संघाने सोडलेलं नाही. शिक्षक समन्वय संघामध्ये कोणीही मोठा नाही, कोणीही लहान नाही. जो कर्म करेल, जो काम करेल तो सर्व शिक्षकांचा विचार घेऊन आणि शिक्षकांकरिता हा स शिक्षक समन्वय संघ आहे. त्यामध्ये कुणीही अध्यक्ष नाही, कुणीही सेक्रेटरी नाही आहे, कुणी उपाध्यक्ष नाही आहे. शिक्षकांचे प्रश्न सोडवण्याकरिता शिक्षकांकडूनच जे प्रयत्न केले जातात तेच समन्वयक आहे आणि त्यामुळं समन्वय शिक्षक समन्वय संघातील काही समन्वयकांनी आज काही ज्या भूमिका मांडलेल्या आहेत त्या देखील अत्यंत योग्य, त्याचं स्वागत हे शिक्षकांकडून केलं जात आहे. यामध्ये शिक्षक समन्वय संघाने आज पुन्हा एकदा जे ध्येय धोरण आहे ते अधोरेखित केलेले आहे की जोपर्यंत शासन निर्णय निर्गमित होत नाही तोपर्यंत आझाद मैदान सोडणार नाही. ही जी भूमिका शिक्षक समन्वय संघाची आहे त्या निर्णयाचं सर्व शिक्षकांकडून स्वागत केलं जात आहे. तसेच काही शिक्षकांकडून एक आव्हान सर्व शिक्षकांना करण्यात येत आहे की येत्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ही हा जर निर्णय करून घ्यायचा असेल, याला विलंब देखील होऊ शकतो, पण हा जर निर्णय लवकरात लवकर करायचा असेल तर त्याकरिता आझाद मैदान मुंबई या ठिकाणी शिक्षकांची संख्या हा खूप मोठा एक मुद्दा असणार आहे आणि तो निर्णय लवकरात लवकर करून घ्यायचा असेल तर जास्तीत जास्त शिक्षकांनी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी सोमवारपासून म्हणजे जे काय आता <clears throat> सुट्टीचे दिवस जरी बघितले तर त्यामध्ये जास्तीत जास्त शिक्षकांची जर संख्या आझाद मैदान मुंबई या ठिकाणी जर असेल तर निश्चित हा जो काही निर्णय आहे हा निर्णय योग्य पद्धतीने आणि वेळेमध्ये होऊ शकतो. त्याचा शासन निर्णय देखील निर्गमित होणं गरजेचं आहे. शासन निर्णय निर्गमित झाल्यानंतर त्याच्यावरती टोकन बजेटसुद्धा तरतूदसुद्धा होणं गरजेचं आहे. तरच शिक्षकांना या सर्व याचा योग्य मार्गक्रमण हे शिक्षकांचं म्हणावं लागेल. मात्र फक्त मंत्रिमंडळाच्या बैठकीपुढे आला आणि शासन निर्णयामध्ये जर काही त्या ठिकाणी जर वेगळं असलं तर पुन्हा मोठं आंदोलन हे मात्र उभं करावं लागेल आणि पुन्हा दोन तीन वर्ष यामध्ये जातील असं देखील शिक काही शिक्षक जे आहे त्यांना असं एकंदरीत वाटतं. कारण हे वाटण्यामागे देखील एक पूर्व इतिहास आहे. कारण याआधी काही जे शासनामध्ये सरकारमध्ये घटक होते त्यांनी कशा पद्धतीने शिक्षकांचे पगार एकोणावीस एकोणावीस महिने पगार जे आहे ते लांबवलेले होते. म्हणजे पगारच जे सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात केलं नव्हतं आणि याचा अनुभव जो आहे तो सर्व शिक्षकांना आहे. त्यामुळे दगाफटका होऊ नये याकरिता शिक्षक समन्वय संघ अजिबातही होळपळून जात नाही. आत्ता जरी सद्यस्थिती सांगण्यात येत आहे की फाईल येत्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये येऊ शकते, तरी देखील अत्यंत संयमी भूमिका ही समन्वय संघाची पाहायला मिळते की यामध्ये कोणत्याही पद्धतीचा उतावळेपणा न करता जोपर्यंत शासन निर्णय निर्गमित होत नाही आणि तो शासन निर्णय कसा आहे यावरती सर्व पुढची रणनीती असणार आहे, भूमिका ही शिक्षकांची असणार आहे आणि याविषयी शिक्षकांकडून देखील स्वागत याचं करण्यात येते. मात्र आता आझाद मैदानातील संख्या पुढच्या आठवड्यातील खूप कळीचा मुद्दा असणार आहे, कारण शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांच्याकडून सुद्धा हा टप्पावाढ देण्यासंदर्भात प्रयत्न होत आहे. मुख्यमंत्री देखील आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडून सुद्धा हा प्रयत्न होत आहे. मात्र त्यांना एक सपोर्टिव्ह आणि त्यांच्याकरिता पाठिंबाकरिता जास्तीत जास्त शिक्षकांनी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी उप त्या ठिकाणी उपस्थित राहावं असं आवाहन वेगवेगळ्या शिक्षकांकडून करण्यात येत आहे. आता येत्या काळामध्ये ही सर्व प्रश्न जे आहे फाईल अर्थ खात्यातून मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये येणार का, आल्यानंतर त्याचा शासन निर्णय किती दिवसात निर्गमित होतो, शासन निर्णय जर निर्गमित झाला तर शासन निर्णय निर्णयामध्ये काय असणार आहे, शासन निर्णय योग्य पद्धतीने जर असेल त्यामध्ये काही त्रुटी जर नसतील तर त्यानंतर त्याच्यावरती टोकन बजेट पडणार का, टोकन बजेट जर पडलं तर त्यानंतर शिक्षकांच्या खात्यावरती एक जूनपासून पगार मिळणार का, असे पाच ते सहा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे आणि ते प्रश्न जर सोडवायचे असतील तर आझाद मैदान हेच एकमेव पर्याय त्या ठिकाणी काही शिक्षकांकडून आवाहन करण्यात येत आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये सर्व या प्रश्नांचे उत्तर आझाद मैदानातील संख्याच ठरवणार आहे हे मात्र स्पष्ट आहे.